नमस्कार पालकांनो, आपली मुलं ही आत्मविश्वासपूर्ण आणि भावनिक समतोल साधणारी असली तर त्यांच्या वाढीला खूप चांगली मदत होते. आणि ह्याकरताच आज आपण मुलांनी कोणत्या ॲफर्मेशन्स किंवा सकारात्मक वाक्य रोज म्हटली पाहिजेत याबद्दल बोलणार आहोत. ॲफर्मेशन किंवा सकारात्मक वाक्य म्हणजे काय, तर ते अगदी सोप्या भाषेत आपण समजावून घेऊ शकतो. तुम्ही किंवा मी सकाळी उठल्यानंतर जर एखादं गाणं आपल्या कानावर पडलं तर दिवसभर आपण ते गाणं गुणगुणत असतो. मग ती देवाची ओवी असू देत, एखादं हि हिंदी फिल्मी सॉन्ग असू देत किंवा आणखी एखादी कुठली गोष्ट असू देत. कारण माणसाचं मन हे नेहमी चांगल्या गोष्टी ज्या असतात त्या आकर्षित करून घेतं. तसंच जर आपण मुलांना ही सकारात्मक वाक्य रोज म्हणायला शिकवलीत किंवा त्याची सवय लावली तर त्याचा परिणाम असा होतो की त्यांच्या व्यक्तिमत्वाची जडणघडण, त्याचा पाया अतिशय मजबूत होतो. पहिलं वाक्य याच्यामध्ये असं आहे की माझ्यावर सगळ्यांचं प्रेम आहे आणि सगळेजण मला सपोर्ट करतात. काय असतं की मुलांना जी जे ॲप्रिसिएशन किंवा जी मान्यता हवी असते ती मान्यता ती बाहेरून जर जशी हवी असते तशी स्वतःला आतून पण देता आली पाहिजे. जेव्हा मूल स्वतःला मान्य करतं, ॲक्सेप्ट करतं, ॲप्रिशिएट करतं, त्याच वेळेला ते जास्त चांगल्या पद्धतीने स्वतःची प्रगती घडवून आणू शकतं. दुसरं म्हणजे मी स्ट्रॉंग आहे, शूर आहे, मी कोणत्याही आ आव्हानांना घाबरत नाही. आपोआपच मनाला हे सांगितलं जातं की आयुष्यामध्ये चॅलेंजेस येणार आहेत, संकट येणार आहेत, अडचणी येणार आहेत, आव्हानं येणार आहेत आणि त्यांना मी तोंड देणार आहे, कारण मी स्ट्रॉंग आहे, मी शूर आहे. तिसरी गोष्ट, आपण मुलांना हे तिसरं वाक्य म्हणायला सांग सांगू शकतो की मी स्वतःतल्या दोषांबाबत थोडासा दयाळूपणाने विचार करणार आहे. मी हळुवारपणाने माझ्या दोषांकडे पाहणार आहे, म्हणजे मी माणूस आहे, तेव्हा माझ्या हातून हे दोष मला दूर करता येण्याची शक्यता नक्कीच आहे. मी स्वतःमध्ये दोष आहेत म्हणून स्वतःला नावं ठेवणार नाही, कमी समजणार नाही, तर हे दोष माझ्यात आहेत याकडे जेव्हा मी माझ्या दोषांकडे कन कनवाळूपणाने, दयाळूपणाने बघेन तेव्हा मी इतरांचे दोषसुद्धा स्वीकारायला शिकेन. कारण माणसं ही फक्त गुणी नसतात, मित्र हे फक्त चांगले नसतात, त्यांच्यामध्ये काही दोषही असू शकतात. तसंच चौथं वाक्य आपण मुलांना हे म्हणायला सांगू शकतो की चुका होणं हा शिकण्याचाच एक भाग आहे. जो माणूस शिकण्याचा प्रयत्न करतो त्याच्याच हातून चुका होतात, परंतु या चुकांमधून दरवेळेला मी काहीतरी नवं शिकेन असा जर दृष्टिकोन मुलांनी ठेवला तर चुकांकडे पाहण्याचा एक नवा दृष्टिकोन तयार होईल. चुकांकडे संधी म्हणून पण पाहता येईल.
जर जेव्हा आपल्या हातून एखादी चूक होते त्या तर ती सुधारण्याची संधी आहे असं आपण मुलांना शिकवू शकतो. आणि शेवटी मी युनिक आहे, मी विशेष आहे, मी वेगळा आहे, मी स्पेशल आहे. आणि हे जेव्हा मुलांना कळतं की मी एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे, मी इतरांपेक्षा वेगळा आहे, मी खूप स्पेशल आहे, त्यावेळेला ते स्वतःला चांगल्या पद्धतीने ट्रीट करतात आणि ते इतरांच्या व्यक्तिमत्वाचा, इतरांच्या अस्तित्वाचा देखील आदर करतात. ही पाच सहा वाक्य पालकांनो मुलांना जर तुम्ही रोज म्हणायला शिकवलीत किंवा त्यांना जशी स शुभम करोतीची सवय असते, रामरक्षेची सवय असते, तशी ही चार पाच वाक्य रोज त्यांना म्हणून घेतलीत तर आतून त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या विकासाचा पाया अतिशय मजबूत होईल, चांगली जडणघडण होईल. धन्यवाद.